नमस्कार. सध्या सगळीकडे चर्चा आहे brain rot या शब्दाची. दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये जगातले अनेक महत्त्वाचे शब्दकोश त्या वर्षी सगळ्यात जास्त वापरला गेलेला शब्द कोणता याचं एक सर्वेक्षण करतात आणि याच पद्धतीप्रमाणे प्रसिद्ध ऑक्सफर्ड डिक्शनरीनं सुमारे 36,000 लोकांच्या पसंतीनं या वर्षीचा नवा शब्द निवडला आहे. 2024 सालचा हा शब्द आहे brain rot, म्हणजेच बुद्धिमांद्य किंवा बुद्धी सडणे. तुम्ही ऐकलाय का हा शब्द? आणि याच वर्षी हा शब्द एवढा प्रचलित का झाला आहे तुम्हाला माहितीये का? खरं तर प्रत्येकानं समजून घ्यावा असा हा विषय आहे, खूप महत्वाचा आहे आणि म्हणूनच आपल्या चॅनलवर या संदर्भात एक व्हिडिओ हवा असं मला वाटलं. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, Ayurved practitioner. तसं तर शारीरिक आरोग्य महत्वाचं आहेच, पण आयुर्वेद फक्त शरीराचा विचार करणारं शास्त्र नाही, तर सर्वांगीण आरोग्य म्हणजे शरीर, मन, इंद्रिय आणि आत्मा यांचा सुद्धा विचार करणारं शास्त्र आहे. संतुलन किंवा समस्थिती आयुर्वेदाला अपेक्षित आहे. समदोष समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इति अभिधीयते. आपल्या चॅनलवर आपण या सर्वांगीण आरोग्यासाठी उपयोगी विषयांची चर्चा करतच असतो. आपल्या सगळ्या शारीरिक क्षमतांबरोबरच बौद्धिक क्षमता ही सुद्धा निसर्गानं मानवाला दिलेली फार सुंदर देणगी आहे आणि तिचा ऱ्हास होतो आहे हे ही brain rot संकल्पना आपल्याला सांगते. चला जाणून घेऊया ही संकल्पना काय आहे आणि प्रत्येकानं यासाठी काय करायला हवं. brain rot हा शब्द सर्वप्रथम वापरला गेला 1854 मध्ये. एका ब्रिटिश कादंबरीकाराने याचा उल्लेख केला. इंग्लंडमध्ये बटाटे सडू नयेत यावर उपाय शोधला जातोय, त्यापेक्षा समाजात जो बुद्धीचा ऱ्हास होतोय त्यावर उपाय कधी शोधणार अशा अर्थाचं विधान त्याने केलं होतं. brain rot म्हणजे बुद्धिनाश किंवा बुद्धी सडणे किंवा गंजून जाणे. याच वर्षी ही संकल्पना एवढी चर्चेत येण्याचं एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे सतत कानावर, डोळ्यावर आणि पर्यायानं मेंदूवर होणाऱ्या सुमार दर्जाच्या दृश्याचा किंवा आवाजाचा मारा. याला सर्वात जास्त बळी पडतोय तो सर्जनशील वयातील नवयुवक. सध्या यांना जनरेशन झेड किंवा जनरेशन अल्फा असं म्हणतात. दिवसातला जास्तीत जास्त वेळ नवयुवक अत्यंत सुमार दर्जाच्या करमणुकीच्या मायाजालात गुंतलेले असतात. दिवस रात्र निरर्थक रील्स बघण्यामध्ये किंवा इतरांच्या आयुष्यात काय चाललंय हे बघण्यात अनेकांचा मौल्यवान वेळ, आयुष्य वाया जात असतं. या सततच्या अभिरुचीहीन मनोरंजनाचा परिणाम म्हणजे बुद्धीला कोणतंही कामच राहत नाही, विचार केला जात नाही, बुद्धी वापरण्याची कुठलीही शक्यताच राहत नाही. केवळ काहीतरी ऐकत राहणं, पाहत राहणं अशामध्ये दिवसेंदिवस वाया घालवले जातात आणि त्यामुळे बुद्धी या मेंदूच्या क्षमतेवर भयंकर दुष्परिणाम होतो. यालाच तज्ज्ञ म्हणतात बुद्धी गंजणे किंवा सडून जाणे.
हजारो लाखो वर्षांपासून उत्क्रांतीच्या या चक्रात मानवी मेंदूनं अनेक टप्पे पार केलेत. विचार करणे, त्यावर चिंतन, मनन, निरीक्षण करणे, आकलन करणे, तर्क किंवा नवीन काहीतरी सुचणे अशी अनेक पैलू असलेली आपली बुद्धी विकसित झाली आहे. पण सध्या वाढलेल्या स्क्रीन टाईममुळे आणि त्याच्या सुमार दर्जामुळे बुद्धीचे हे पैलू बोथट होत चाललेले आहेत आणि याचा परिणाम सगळ्या वयोगटावर होतोय. विशेषतः लहान मुलांचा फोकस किंवा एकाग्रता खूप कमी झालेली आहे. शाळा कॉलेजेसमध्ये 40 ते 45 मिनिटांचा एक तास असतो, म्हणजे तेवढा वेळ एका विषयाकडे एकाग्र होऊन लक्ष देण्याची मानवी मेंदूची क्षमता तज्ज्ञांनी गृहीत धरलेली आहे. पण सध्या सतत बदलणारी स्क्रीन पाहण्याची सवय झाल्यामुळे एवढा वेळ एखाद्या गोष्टीकडे लक्ष देणं मुलांना अजिबात जमत नाही. मिनिटभर सुद्धा एखाद्या गोष्टीकडे पूर्ण पूर्ण लक्ष देणं सध्या जमत नाही. सारखं बदलणारी स्क्रीन पाहत राहिल्यामुळे वाचन, लेखन, आकलन या क्षमता हळूहळू नष्ट होत आहेत. अगदी लहान मुलांना कौतुकानं किंवा नाईलाजानं मोबाईल देणारे पालक मुलांच्या मेंदूचं खूप नुकसान करतायत. घरोघरी सतत हातात मोबाईल घेऊन गेम खेळणारी किंवा निरर्थक रील पाहणारी सगळ्या वयोगटाची माणसं आपण सगळे पाहत आहोत. फक्त लहान मुलंच नाही बरं का, तर तरुण, प्रौढ आणि अनेक वृद्ध व्यक्ती सुद्धा या मायाजालात अडकतायत. या चक्रामध्ये वेळेचं भान सुद्धा हरवून जातं, इतकी गुंगी किंवा नशा यामुळे येते. हे एक प्रकारचं ॲडिक्शनच आहे बरं का. अनेक व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये या ॲडिक्शनचे पेशंट वाढतायत. या सवयींमुळे विसराळूपणा, भ्रमिष्टपणा वाढत चाललाय. कुठल्याही व्यक्तीचा संपर्क नकोसा झालाय. त्याऐवजी आभासी जगात रमण्याची एक सवय होते आणि त्यामुळे बुद्धीच्या अनेक मूलभूत क्षमता कमी कमी होत चालल्या आहेत. सगळ्या जगासाठी ही एक धोक्याची घंटा आहे. आता यासाठी काय करायचं? तर सगळ्यात पहिला अतिशय सोपा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे ही निष्क्रिय करमणूक निग्रहानं दूर ठेवणं. त्याला आपण म्हणू शकतो डिजिटल डिटॉक्स किंवा डिजिटल उपवास. कसा करायचा? तर त्यासाठी काही सोप्या टिप्स. झोपण्यापूर्वी किमान 1 तास कुठलीही स्क्रीन नको. उठल्यानंतर किमान 1 तास कुठलीही स्क्रीन नको. जेवताना किंवा तुम्ही कुटुंबियांच्या आजूबाजूला असताना कुठलीही स्क्रीन नको. आणि दिवसातला मनोरंजनाचा स्क्रीन टाइम ठरवून आग्रहानं कमी करत नेणं. अनेकांना तर रिकाम्या वेळेत काय करायचं हाच मोठा प्रश्न असतो, कारण सध्या प्रत्येकाच्या हातात सहज उपलब्ध असलेली संपूर्ण दुनियाच आहे. त्यामुळे रिकामा वेळ मिळाला की निरर्थक करमणूक सुरू होते. खरं तर आपल्या मेंदूला असा रिकामा वेळ सुद्धा आवश्यक आहे. त्यातून मेंदूला विश्रांती मिळते आणि नवीन काहीतरी सुचण्याची क्षमता निर्माण होते, शक्यता निर्माण होते. मागच्या पिढीतल्या व्यक्ती आठवून पहा बरं, अगदी शांतपणे बसण्याची, चिंतन मनन करण्याची त्यांची क्षमता होती.
आपलं लहानपण आठवून पहा. खूप मोकळा वेळ असल्यामुळे मेंदूचा विकास आणखी चांगला होत असतो. सध्या लहानपणी शाळा, ट्युशनच्या चक्रात थोडाफार वेळ मिळाला तर तोही गेम्समध्ये घालवला जातो आणि त्यामुळे ग्रास्पिंग, मेमरी अशी brain फंक्शन्स बिघडत आहेत. मानसिक आरोग्य बिघडतंय म्हणजे चिडचिडेपणा, बेचैनी वाढते आणि शारीरिक आरोग्य सुद्धा बिघडतंय म्हणजे वाढतं वजन, कोलेस्ट्रॉल, डायबिटीस अशा आजारांना दिलेलं हे निमंत्रण आहे. याऐवजी काय करायचं तर डोक्याला चालना देणारी काही कामं स्वतःहून आवर्जून करायला हवीत. कोडी सोडवणं, नवीन काहीतरी पाठांतर करणं, खेळ खेळणं किंवा घरातली काही कामं करणं, वाचन करणं, कुठलं तरी वाद्य किंवा गाणं शिकणं, योगासनं किंवा व्यायामाचे नवीन प्रकार शिकणं आणि ते नियमितपणे करणं, प्रत्यक्ष भेटण्याची संधी घेऊन संवाद साधणं ही सुद्धा खरं तर एक कला आहे. या सगळ्या गोष्टींमुळे मेंदूच्या क्षमतांचा विकास होतो, त्यांना एक धार लावली जाते. नवीन काही शिकल्यामुळे मेंदू तल्लख होतो आणि वयामुळे होणारे दुष्परिणाम रोखायला मदत मिळते. शिकण्याला वयाचं बंधन नाही असं आपण नेहमी ऐकत असतो आणि आजूबाजूला आपण अशी बरीच उदाहरणं सुद्धा पाहतो. म्हणूनच मोबाईल बाजूला ठेवून नवीन गोष्टी शिकण्याचा येणाऱ्या नवीन वर्षी संकल्प करूया. येणाऱ्या 2025 मध्ये मेंदूच्या क्षमतांचा विकास करण्यासाठी सर्वांनी जागरूकतेने प्रयत्न करावे यासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आशा आहे की आजची माहिती तुम्हा सर्वांना आवडली असेल आणि अशी शास्त्रीय माहिती इतरांनाही पाठवा, कारण सध्या संपूर्ण जग भारताकडे मोठा ग्राहक म्हणून पाहतोय आणि मोबाईलद्वारे जागतिक बाजारपेठ भारतीयांना आकर्षित करते, पण त्यामुळे मेंदूवर काय परिणाम होतो ते आपण आज पाहिलं. सर्वांना ही माहिती कळली तर त्यामुळे आपण फक्त जागतिक बाजारपेठेतला ग्राहक राहणार नाही, तर एक जागरूक जबाबदार माणूस म्हणून जगण्यासाठी आवश्यक असलेल्या मेंदूच्या क्षमतांचा विकास करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहू. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक आणि आरोग्यमय शुभेच्छा. 2025 मध्ये सुद्धा भेटत राहूया आरोग्यासाठी उपयुक्त असलेले असेच विषय घेऊन. शुभम भवतु. धन्यवाद.